जगभरातील रिमोट टॅलेंटला नोकरी देणाऱ्या कंपन्या. वर्क फ्रॉम होमची डिमांड वाढली आहे, कारण एम्प्लॉईजला फ्लेक्झिबिलिटी, टाइम सेव्हिंग आणि वर्क लाईफ बॅलन्स मिळते. तर दुसरीकडे कंपन्या ऑफिस स्पेस कॉस्ट कमी करणं, ग्लोबल टॅलेंट हायर करणं आणि एम्प्लॉई रिटेन्शन वाढवणं यासाठी रिमोट वर्क स्वीकारत आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जगभरातील रिमोट टॅलेंटला नोकरी देणाऱ्या 26 कंपन्यांची माहिती देणार आहोत. नंबर 1, 24/7 VA. ही कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे व्हर्च्युअल असिस्टंट जॉब ऑफर करते. त्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, बिझनेस सपोर्ट, मार्केटिंग आणि टेक्निकल असिस्टन्स हे प्रकार समाविष्ट आहेत. नंबर 2, ऑटोमॅटिक. ऑटोमॅटिक ही कंपनी इंजिनिअरिंग, डिझाईन आणि सपोर्ट रोल्स या एरियाजमध्ये रिमोट जॉब ऑफर करते. नंबर 3, बायनॅन्स. बायनॅन्स ही कंपनी कस्टमर सर्व्हिस, लीगल आणि फायनान्स या एरियाजमध्ये रिमोट जॉब ऑफर करते. Number 4, blink UX. Blink UX ही कंपनी UX related फील्डमध्ये रिमोट जॉब ऑफर करते, ज्यामध्ये युजर एक्सपिरियन्स डिझाईन, रिसर्च आणि प्रोडक्ट डिझाईन हे प्रकार समाविष्ट आहेत. नंबर 5, सर्कल. सर्कल या कंपनीमध्ये प्रामुख्याने कस्टमर एक्सपिरियन्स, सक्सेस आणि ऑपरेशन्स या क्षेत्रात रिमोट जॉब्स उपलब्ध आहेत. तर काही संधी टेक्नॉलॉजी या क्षेत्रात सुद्धा उपलब्ध आहेत. Clipboard health. Clipboard health ही company operations, computer and IT, graphic design, customer service आणि HR and recruiting या विभागांमध्ये रिमोट जॉब ऑफर करते. नंबर 7, कोलॅब्रा. कोलॅब्रा ही ओपन सोर्स सोल्युशनमध्ये विशेष तज्ज्ञ असलेली सॉफ्टवेअर कन्सल्टन्सी आहे. यामध्ये Linux kernel development, Rust development, graphics software development, Mesa, QA, sales आणि पीपल ऑपरेशन्समधील पदांचा समावेश आहे. नंबर 8, डे ट्रान्सलेशन्स. डे ट्रान्सलेशनमध्ये इंटरप्रिटर्स म्हणजे दुभाषी, ट्रान्सलेटर्स म्हणजे अनुवादक आणि डेव्हलपर्स अशा विविध पदांसाठी रिक्त जागा आहेत.
Number 9, D scout. D स्काउटमध्ये विविध प्रकारच्या रिमोट ओपनिंग्ज आहेत, ज्या प्रामुख्याने त्यांच्या रिसर्च प्लॅटफॉर्म, सेल्स आणि प्रॉडक्ट डेव्हलपमेंट यातील भूमिकांवर केंद्रित आहेत. Number 10, go transcript. Go transcript जगभरातून ट्रान्स्क्रायबर्स, प्रूफ रीडर्स आणि एडिटर्स नियुक्त करते. Number 11, JLS trading company. JLS trading company software डेव्हलपमेंटमध्ये remote jobs offer करते. अधूनमधून ते डेटा एंट्री, लोगो डिझाईन आणि इतर त्यांच्या मार्केटिंग आणि ब्रँड डेव्हलपमेंट सेवांशी संबंधित रोल्स ऑफर करतात. Number 12, just answer. Just answer कायदा, वैद्यकशास्त्र, पशुवैद्यकीय आणि तंत्रज्ञान सहाय्य यासारख्या विविध क्षेत्रातील प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी फ्रीलान्स तज्ज्ञांना नियुक्त करते. Number 13, Kirkus media. Kirkus media पुस्तक समीक्षकांना म्हणजेच बुक रिव्ह्युअर्सना फ्रीलान्स आधारावर नियुक्त करते. Number 14, Omniscient digital. Omniscient digital प्रामुख्याने डिजिटल मार्केटिंग आणि संबंधित क्षेत्रात रिमोट जॉब्स ऑफर करते. Number 15, Planner 5D. Planner 5D प्रामुख्याने टेक्निकल आणि प्रॉडक्ट रिलेटेड रोल्ससाठी रिमोट जॉब्स ऑफर करते. Number 16, Prevail legal. Prevail legal technical recruiters, freelance technical assistants, legal transcriptionists, editors आणि full stack developers Ruby on Rails आणि रिमोट ग्राफिक डिझायनर्सना कामावर ठेवते. नंबर 17, रेव. ट्रान्स्क्रिप्शन आणि कॅप्शनिंगच्या कामासाठी रेव जगभरातील फ्रीलान्सर्सना कामावर ठेवते. Number 18, social discovery group. Social discovery group प्रामुख्याने IT रोलमधील लोकांना कामावर ठेवते. त्यांच्याकडे डेटा सायन्स, इंजिनिअरिंग, प्रॉडक्ट आणि मार्केटिंगसह विविध क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध आहेत. नंबर 19, ट्रॅफिलिया. ट्रॅफिलिया प्रामुख्याने अशा रिमोट वर्कर्सना कामावर ठेवते ज्यांच्याकडे ई-कॉमर्स, मार्केटिंग, टेक्नॉलॉजी आणि डिझाईनच्या एक्सपर्टीज आहेत. पर्टिक्युलरली अशी लोकं ज्यांच्याकडे डायरेक्ट टू कन्झ्युमर ब्रँड्सचा एक्सपिरियन्स आहे.
नंबर 20, ट्रायॉलॉजी. ट्रायॉलॉजी प्रामुख्याने रिमोट सॉफ्टवेअर इंजिनियर्स आणि दुसरे टेक प्रोफेशनल्स जसे की AI engineers आणि डेव्हलपर्सना कामावर ठेवते. नंबर 21, यूस्क्रीन. यूस्क्रीन वेगवेगळ्या रिमोट वर्कर्सना कामावर ठेवते, ज्याच्यामध्ये sales, customer success, marketing, writing आणि कम्युनिकेशन्सचा समावेश आहे. Number 22, user testing. User testing वेगवेगळ्या कामासाठी रिमोट वर्कर्सना कामावर ठेवते, ज्याच्यामध्ये कम्प्युटर आणि ITमधील roles, operations, marketing, project management, accounting आणि फायनान्समधील रोल्स, तसेच UX researchers आणि वेबसाईट टेस्टर या रोल्सचा समावेश आहे. नंबर 23, व्हॉप. व्हॉप remote customer support specialist, animator, motion designer आणि ज्युनियर व्हिडिओ एडिटर अशा रोल्ससाठी रिमोट जॉब ऑफर करते. नंबर 24, विशपॉन्ड टेक्नॉलॉजीज. विशपॉन्ड टेक्नॉलॉजीज वेगवेगळ्या रोल्ससाठी रिमोट वर्कर्सना कामावर ठेवते. प्रामुख्याने कस्टमर सपोर्ट, सेल्स आणि मार्केटिंगमधील रोल्ससाठी लोकांना हायर करते. Number 25, wow remote teams. Wow remote teams virtual assistant, digital marketers, software डेव्हलपर्सना कामावर ठेवते. Number 26, Xapo bank. Xapo bank engineering, customer service, accounting आणि फायनान्स, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि मार्केटिंग या डिपार्टमेंटमधील लोकांना रिमोट वर्कसाठी कामावर ठेवते. रिमोट जॉब्ससाठी कमीत कमी खर्चात skills कसे व कुठे डेव्हलप करायचे आणि जर रिमोट जॉब मिळाला नाही तर कोणकोणतं होम बेस्ड business आपण सुरू करू शकतो, याचा Learn & Earn घर बसल्या छोटा व्यवसाय 2025 OPPORTUNITIES या नावाचा व्हिडिओ आम्ही तयार केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये असेच प्लॅटफॉर्म्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, जिथे तुम्ही work from anywhere remote job शोधून त्यांना अप्लायसुद्धा करू शकता. त्याचबरोबर रिमोट जॉब करताना किंवा त्यांना अप्लाय करताना फसवणूक कशी टाळायची याचाही तुमच्यासाठी व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. या व्हिडिओमधील माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्लीज तो लाईक आणि शेअर करा. अशीच रिमोट जॉब्स आणि होम बेस्ड बिझनेसची माहिती मिळवण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.